हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे पुणे ते रैनुगुंठा प्रवास. आम्ही प्रवासामध्ये काय काय गमती जमती केल्या, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही इथं आता सध्या बसलेलो होतो पुणा स्टेशनला आमच्या गाडीची वाट बघत, आणि नेहमीप्रमाणे जे होतं ते झालंच, गाडी नेहमी लेटच असते. जो टायमिंग असतो तो टायमिंगला गाडी कधीच येत नाही आहे. तर हा बघू शकता तुम्ही पुणा स्टेशन एरिया आहे, इथं आम्ही वाट बघत बसलेलो आहे. आता म्हटलं दोन तास वेळ कुठं घालवायचा, तर इथं चांगल्या गप्पा गोष्टी करत बसलेलो आहे. बापू, चिवताई, ओम, तुमचे दाजी, माझी बहीण, बहिणीची मुलगी आणि प्लस आमचे दोन पाहुणे आमच्याबरोबर बालाजी दर्शनाला येणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला आता आमचा ट्रेनचा प्रवास आणि पुणे ते रैनुगुंठा हा प्रवास बघायला भेटणार आहे. तर खूप छान प्रवास झाला, मस्त प्रवास झाला. तर इथून पुढचे व्हिडिओ असेच बघत राहा. चला मग, चला आमची गाडी आता तीन नंबर प्लॅट तीन नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे.
आलेली आहे. चल पटकन चल अगं.
चल पाणी पी नंतर न. अगं चलायची की पळू नको, पडल पडल नाही का.
पटकन चालायचं.
तर दाजी बॅग वगैरे घेऊन गेले तर वो म्हणते चल
कॅमेरा कॅमेरा तिकडं फिरव.
चला. आता फायनली गाडी आलेली आहे, वेळ वाट बघितली आणि आता आम्हाला सगळ्यांना भूक सुद्धा लागलेली आहे.
मग बंद कर.
तर एकदा गाडीत बसल्याच्या नंतर जेवण वगैरे करणार आहे. काय म्हणायचे चिवताई?
मग दाखव. चला बाय बाय.
Bye bye.
चल ए, घ्या बॅगा.
पुढे पुढं मागं सरा का पुढे सरा?
दे इकडं.
इकडे मागं सरा म्हणते.
अरे दे इकडं. पप्पा बॅगा
गाडी आलेली आहे आमची दोन मिनिटात.
हा पाच
ओम पहिल्यांदाच बालाजी चाललाय, काय वाटतंय मग?
आता मनोगत व्यक्त करायला आम्ही खाणार पिणार, आयुष करणार, झोपणार.
हा अजून
गाडी गेला झोपणार. हा मी पण जेवणार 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 हो, जेवणार आहे जेवणार.
जेवणार नाही ना? वाचल्या वाचल्या चपात्या वाचल्या मग, चपात्या वाचल्या मग.
कुठं कुठं चाललाय?
बापू आता बालाजीला मागा एकदाची बायको. हा काय म्हणताल
मागू ना, अजून पुढे जाईन आपण, थोडं पुढे जावं.
तुम्ही पण म्हणा बालाजीला मेवण्याला बायको सापडेल लवकरात लवकर. तर आमची
तर जरा किस्से ऐकले.
किस्सा ऐकले आणि आता गाडी येईल दोनच मिनिटात गाडी येणार आहे.
दहा झाले, पाचला येणार होती. म्हणजे अं, काय म्हणायचं होतं मला?
दहा वाजून दहा मिनिटं झालेली आहेत.
हा मला म्हणायचं होतं की तिथे देतात की बावीस
आली गाडी वाटते. दाजींच्या यांच्या पाठीमागे इकडे गप्पा चाललेल्या आहेत मस्त.
आणि ते आहे मेट्रो.
आणि इकडे आहे पुणे स्टेशनची मेट्रो.
पप्पा काय बोलले माहिती का? आपण पुण्याला फिरायला ना मेट्रोनी. केडगाव हो ना.
काय काय बोला. तर फायनली आमची गाडी आलेली आहे. तर आता गाडीमध्ये बसायचं आहे आणि जायचं आहे रेणुकुंठा, वे टू रेणुकुंठा. येईल तुला का टेन्शन, लय आवाज करते बाबा. नाही घेत उचलू मागा सारा. ड्रायव्हर थांबा, मला यायचंय. ड्रायव्हर थांबा, थांबा, आम्हाला यायचंय. या येड्यांना यायचंय, या येड्यांना यायचंय. सगळ्या येड्या थांबल्यात. हात करा, हात करा. बासष्ट आहे बापू. हीच गाडी. तर आमचं रिझर्वेशन एस वन वन आहे, एस वन मध्ये. नाही नाही, थांबती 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 बाळा अजून. तर चला द्या बॅग, बॅग द्या माझ्याकडे.
चला आधी कॅमेरा मी धरते, मी धरते.
येती येती, थांबा, नको नको. ए येणार आहे ती पुढं. अहो तर गाडी तर थांबू द्या. ए थांबा. ओम शिवताई, ओम शिवताई, पळायचं नाही लय. ओम सावकाश. आपण जाण्या येण्याला एकच मार्ग आहे. तिकडनं पण आहे, पुढं आहे, हे वन आहे, हेच आहे की वन.
कोण तिकडून चला.
चला गर्दी नाहीये. या एस वन मध्ये आता आमचा आम्ही सगळे चाललोय. तर सगळी गर्दी गर्दीच आहे बघा. बॅग घेऊ का? बाय. मी राहील नाही तर खालीच. तर आता आम्ही आलेलो आहे डब्यामध्ये. तर थांबा, गडबड नका करू, घाई करू नका. बावीस आहे हे, अठ्ठेचाळीस आहे, अठ्ठेचाळीस.
तिकीट बघा.
तिकीट दाखवा ना. हा अठ्ठेचाळीस का काय आहे ना वाटतं. हा धरा, घ्या घ्या. बघायचं चाललंय.
अरे दोन मिनिट थांबा.
सापडतं सापड ना.
कुठं टाकलं काय माहिती.
हा माग आहे, माग आहे, माग आहे. चला बत्तीस बत्तीस ही काय बत्तीसच आहे की तेहतीस. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि सीट शोधण्यातच आम्हाला खूप वेळ गेला, कारण खूप कन्फ्युजन झालं होतं.
पप्पा इथलं काढलं होतंय.
आणि इकडं बाप्पू बसलाय, तो ओम बसलाय तिकडं, दाजी एकदम कोपऱ्यात बसलेले आहे. तर चला तर भेटूया आता उद्या सकाळी रेणुकुंटामध्ये.
अय मावशी, ही काढलं ना.
गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. तर आता आम्ही वाजलेले आहे साडेसहा आणि आता आम्ही झोपेतून उठलेला आहे. इकडं का चिवताई झोपलेली आहे, ओम सुद्धा झोपलेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहे मंत्रालयम रोड, मंत्रालयम रोड स्टेशनला. हा मंत्रालयम रोड स्टेशन आहे म्हणायचं, रोड म्हणतात हे, आपण स्टेशन म्हणूया. तर चला आता ब्रश वगैरे करायचा आहे. आणि यावेळेस मला झोप आली, पाठीमागच्या वेळेस झोपच आली नव्हती. आणि खूप छान अशी गव्हाची पिकं वगैरे घेतलेली आहेत बघा बाहेर तुम्ही बघू शकता. तर मी अजून खिडकी उघडलेली नाही, त्याचं कारण असं थंडी वाजेल आणि शिवताई उठतील, त्यांची झोप डिस्टर्ब होईल त्याच्यामुळं. थोडा तर चला आता ब्रश वगैरे करते आणि मग फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटते. तर मस्तपैकी ब्रश वगैरे केला आणि आता आमचा चाललेला आहे मेकअप. मला पण करायचा आहे, एक एकीने करायचं ठरवलंय आम्ही. इकडे बघा असा दिवस उगून आलेला आहे छान. लाईट कुठे आहे ग? हम्म पावडर पावडर पण नाही आता इथं वर. तर छान एक मस्तपैकी चाललंय आता सगळ्यांचं. तर दाजी गेलेत आता ब्रश करण्यासाठी. एकच ट्यूब आहे का ग? थोडासा अंधार आहे. चिवताई माझं उठलेली नाहीयेत.
उठले.
उठली का ताई? Good morning.
Good morning. झोपच आली नाही, हवा येत होती.
झोपच आली नाही? इतकी हवा लय येत होती तुम्ही, तुला तरी होत.
नाश्ता नाश्ता नाश्ता, गरमागरम. चलो नाश्ता, इडली वडा, उपमा, पोहा, नाश्ता नाश्ता नाश्ता.
नाश्ता.
सावकाश बसती तर बघा. आता न आंघोळ करताच मेकअप वगैरे झालेला आहे आमचा आणि इकडे ओम अजून झोपलेला आहे. तर चिवताई आणि तिचे पप्पा गेलेले आहेत ब्रश करण्यासाठी. चिवताईला ब्रश करायचा होता आणि रेल्वे खूप फास्ट आहे, त्याच्यामुळे भीती वाटते, मग तिला सोबत गेलेले आहेत. तर जरासं फ्रेश वाटतंय. रात्री थोडीशी झोप लागली, म्हणजे की आमचा सगळा ब्लँकेटचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि इकडे बघा बाहेरचं वातावरण खूप असं दुष्काळी आहे, पाणी वगैरे काही नाहीये बरं का. इकडं गव्हाचं पीक झालेलं आहे असं वाटतंय बरं का. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत, रेणुकुंटापर्यंत. जमला का? पाच नंबर आला का? लांब दिसत
लांब.
हम्म हा.
आला का?
अरे बापरे, हा, दिख रहा है. किती मिनिटं घ्यायची?
थोडा वेळ द्या फक्त, वेणी दाखवा. निघला का ताई? बस थांब ना, थांब ना, थांब ना, बस का?
बस करो.
रबड नाही का बाळा?
बस का? हा.
बस. तर इथं चाललंय, दाजींची जराशी तब्येत बिघडलेली होती, गोळ्या खायचं चाललेलं आहे. आणि इकडे चिवतायचं मस्तपैकी वेणी घातलेली आहे. फ्रेश वाटतंय का ताई आता?
Okay okay.
brush Brush वगैरे केलाय. कुठे चाललीस?
इधर
भेटतंय का?
आहे की.
ते ते नको, दोन दोन काय राहू दे ते पण ते छोटे छोटे आणलेत बॉडी लोशन वगैरे. आणि इकडे बघा बाहेरचं वातावरण. आणि मी
का कंगवा दे, कंगवा ते ना.
हम्म
ये सर काढ काढ जरा.
थांबा मला. बापू कुठे चालले?
इधर रहने का है क्या गप्पे?
तरी बघा आम्ही आलेलो आहे आता कुंतगल जंक्शनला.
कुंतगल जंक्शन.
जंक्शनला काय खायचं होतं हिला?
मेरे को खाना था चिप्स.
पण बापू गेले पण. बापू
बापडू.
काय आणताय इकडे? ती काय म्हणती, तुम्ही कुठं पळताय? हा फ्रुटी आहे ना
बघा, मम्मी पण माझा साक्षाला आहे.
का म्हणून असं?
जंक्शनला आले, फोटो तर बनताय, फोटो काढ.